आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत सतरा डिसेंबर रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, शुभ मुहूर्ताचा वेळ कोणता. चला तर व्हिडिओ पूर्ण पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, माह मार्गशीर्ष, ऋतू हेमंत, आयन दक्षिणायन, पक्ष कृष्ण पक्ष. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी द्वितीया तिथी, जी सकाळी दहा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर तृतीया तिथी सुरू होईल. नक्षत्र पुनर्वसू नक्षत्र, जे अठरा डिसेंबरच्या रात्री बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर पुष्य नक्षत्र सुरू होईल. योग ब्रह्मयोग, जे रात्री नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर इंद्रयोग सुरू होईल. करण गराजा, जे सकाळी दहा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर वणिजाकरण सुरू होईल. चंद्र राशी मिथुन, जे सायंकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर कर्क राशी सुरू होईल. सूर्य राशी धनु. राहुकाळ. राहुकाळ दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांपासून तर दुपारी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहुकाळात शुभ कार्य करणे टाळा. अभिजित मुहूर्त, जो दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून तर बारा वाजून सत्तावन्न मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्तामध्ये आपण शुभ कार्य करू शकता. सूर्योदय सकाळी सात वाजून सहा मिनिटांचा तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांचा असेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.